जलयुक्त शिवाराच्या डिंगा मारणारे देवेंद्र फडणवीस मृदा संधारणाच्या शेकडो योजना बंद करत आहेत त्याची प्रशासकीय मान्यता त्यांनी काढून घेतलेली आहे कारण हे दिले आहे की कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीत जमीन भूसंपादनाच्या मध्ये अडचणी येतात योजना सुरुवात करायच्या पहिले आणि त्याच्या संदर्भात पैशाचं आवंटन करत असताना ह्या सगळ्या गोष्टी पहिले करायच्या असतात त्या केल्या गेल्या का नाही आणि आतापर्यंत जेवढा पैसा लागला तो या महाराष्ट्रातल्या ज्यांनी कर दिलेले आहे त्या जनतेच्या करातून केलेला आहे मग तो पैसा गेला का वाया त्या योजना वाया गेल्या की वस्तुस्थिती ही आहे की तुमच्याकडे पैसेच नाही आहेत तुम्ही मागच्या अडीच वर्षामध्ये पूर्ण तिजोरीची वाट लावलेली आहे ना तुम्हाला लाडक्या बहिणींना पैसे देता येत व्यवस्थित ना तुम्हाला, तुम्हाला दलित आदिवासी समाजाच्या योजना त्याला पैसे देत आहेत त्याचे पैसे इकडे तिकडे वळवता नाही तुम्हाला या दुष्काळी महाराष्ट्रामधल्या जलसंत्रांच्या योजना पूर्ण करतायत संपूर्णपणे अपयशी ठरलेलं असं सरकार आहे फक्त आणि फक्त जाहिरातीवर टिकून आहे वास्तविकता वस्तुस्थिती ह्या सगळ्या योजना बंद करण्यामधून स्पष्टपणे पुढे येत आहेत महाराष्ट्राच्या हितासाठी आणि धर्मांध जातीवादी भाजपला दूर ठेवण्यासाठी आम्ही एकत्र येतो आहोत अशा पद्धतीची चर्चा ही दोन्ही मनसेकडनं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं ह्या गोष्टी येत आहेत यासाठी हे लोक एकत्र येत असतील तर त्यांचं खूप स्वागत आहे या महाराष्ट्राला जाती धर्माच्या नावावर ज्या पद्धतीनं मंत्री संविधानिक पदावर बसलेले लोक तीर निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत अशा परिस्थितीत भाजपला घालवणं हे सर्वांनी मिळून करण्याचं एक महत्त्वाचं काम आहे जे छत्रपती शिवरायांच्या चरणी जे आहे ही एक फार मोठी भेट ठरेल भेट ठरेल जो छत्रपती शिवाजी महाराज शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे तो विचार रोज पायदळीत रुळला जात आणि हा विचार वाचवण्यासाठी जर एकत्र येत असेल तर काँग्रेस त्याचं स्वागत करेल आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री